तुझसाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण, तुझ सकल चराचर शरण चराचर शरण. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे नाव जरी उच्चारलं तरी अंगावरती देशप्रेमाचे शहारे आल्या वाचून राहत नाही. देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि त्या देशाचं आपण काही देणं लागतो. हा फार महत्त्वाचा विचार आपल्या प्रत्येकांच्या मनामनामध्ये रुजवण्यासाठी सावरकरांनी अत्यंत अट्टहास केला. त्यामुळे देहाकडून देवाकडे जाण्यासाठी एक आध्यात्मिक उपासना प्रत्येक हिंदू मात्राची असलीच पाहिजे आणि दुसरं त्याचबरोबरीनं देशासाठी आज देशातल्या बाकी सर्व सेवांच्या बरोबरीनं देशाची सुरक्षा, आपल्या सगळ्या हिंदूंचं या देशातलं अस्तित्व हा फार महत्त्वाचा प्रश्न झाला आहे. तेव्हा अनेक नृशंसांच्या हातून ही जन्मभूमी वाचवण्यासाठी आणि अनेक नृशंसांना, अनेक आतंक्यांना वेळीच आवरण्यासाठी आपण बलसंपन्न असणं आणि आपली पुढची पिढीसुद्धा तेवढीच बलसंपन्न ठेवणं हीच सावरकरांना खऱ्या अर्थाने मानवंदना ठरेल. एका हाती अध्यात्म, एका हाती बलसंपन्नता आणि मनामध्ये देशभक्तीचा, देवभक्तीचा हुंकार. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर की जय.